C MARATHI, चर्चाही होणारच.
शिवसेना युवा तारदाळ शहर आयोजित घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेला तारदाळ आणि खोतवाडीमधून गणेश भक्तांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत घरगुती गणपती सजावट स्पर्धेसाठी साठ गणेश भक्तांनी आणि सार्वजनिक दहा गणेश मंडळांनी आपली नावं नोंदवली आहेत. सर्व सहभागी गणेश गणेश भक्तांना शिवसेनेतर्फे आरती संग्रह भेट देण्यात आला. घरगुती गणपती सजावटमध्ये विविध प्रकारचे सामाजिक संदेश देणारे देखावे गणेश भक्तांनी बनवलेत. यामध्ये प्रामुख्यानं बाळूमामा मंदिर, पंढरपूर वारी, मोबाईलचा वापर टाळा, टाकाऊ वस्तूपासून केलेला देखावा, यंत्रामागचं साहित्य वापरून बनवलेला देखावा, केदारनाथ मंदिर असे अनेक देखावे परिसरातील ग्रामस्थांच्या आकर्षणाचे गणपती ठरलेले आहेत. सदर स्पर्धेचं नियोजन तारदाळ शिवसेना प्रमुख अमित खोत, युवासेना प्रमुख विशाल पवार, युवा उपशहर प्रमुख राकेश नाईक यांच्या संकल्पनेतून आणि शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र दादा माने, संजय गांधी निराधार योजना कमिटीचे सदस्य जयप्रकाश भगत यांच्या मार्गदर्शनानं होत आहेत. स्पर्धेसाठी राहुल माने, बाबासाहेब खोत, अजित खोत, यशवर्धन खोत, राजू मेंगणे, आविष्कार कांबळे, सुशांत आदुके, अमर आनंदपुरे यांनी विशेष परिश्रम घेतला. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.